Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वनजीवांच्या हौसाने जिल्ह्यातील शेतपिकांचे मोठे नुकसान होत असते. वनजीवांना दूर ठेवण्यासाठी शेतकरी नानाविध उपाययोजना अंमलात आणतात, मात्र त्याचा फारसा उपयोग होत नाही. त्यात सर्वाधिक नुकसान रानडुकरांमुळे होत असते. रानडुकरांचा कायमचा बंदोबस्त करा, सोबतच इतर मागण्यांना घेऊन सामाजिक कार्यकर्ते भूषण फुसे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील धाबा कोठारी वन कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. संततधार पाऊस बरसत असतानाही हजारो शेतकऱ्यांनी मोर्चात सहभाग घेतला. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास वन्यजीवांचा बंदोबस्त आम्ही आमच्या परीने करू, असा इशारा फुसे यांनी दिला. मागण्याचे निवेदन धाबा वन परिक्षेत्राधिकारी यांना देण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता, अशी माहिती अमोल राऊत यांनी दिली. धन्यवाद.
आज आपल्या सोबतीला वाघ नव्हता, आज वाघ आलेला आहे बाहेरून, फुसे नावाचा. माझ्या सोबतीला आजपर्यंत वाघ नव्हता. कोणत्या
नाना पसंत आहे ते आमची एवढी फसवणूक करत आहे, तर याच्यापुढे आमचा जीव गेला तरी आम्ही आता याकडे रामयुक्त करणारच आहोत. हे एवढी जनसंख्या एवढंच बोलून मी माझे दोन शब्द सध्याचे पुरे करतो, बंद करतो.
वानर जातील, अकराव्याने येण्याचा प्रयत्न करू नये. आणि आपण मी वारंवार सांगत आहोत, आपल्या न्यायिक मागणी, आपल्या रास्त मागणी घेऊन आपण हे मोर्चा काढत आहोत. याची शासन प्रशासन दखल घेईल, घ्यावी. प्रथम वन विभागाने एक प्रश्नाचं उत्तर द्यावं की एका टू व्हीलरना एका बाईकनं धडक दिल्यावर कोणता रानडुक्कर मरते का? किती विज्ञान शिकलेले लोक आहे वन विभाग.
तिने शेतकऱ्यांवर अत्याचार करत आहे, अन्याय करत आहे, ते अन्यायच्या विरोधात वाचा फोडणे आणि याच्या पुढे असे अन्याय आम्ही खपवून घेणार नाही, हे शासन प्रशासन आणि वन विभागाला दाखवायचं आहे.
आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने आज धाब्यापासून ती सुरुवात झालेली आहे.
आणि सामाजिक प्रक्रिया या सर्व प्रक्रियेचा वापर करून हे धोरणात्मक निर्णयामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रानडुक्कर व वनप्राणी आणि वन विभागाचा जे काम आहे हा फार मोठा मुद्दा असणार आहे गोंडपिपरी त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये
अन्य फुसे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाला सुरुवात झाली आहे. मी माजी उपसभापती या निमित्ताने स्वयं सांगू इच्छितो की या तालुक्यातील लोकांना फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून, कॉर्पोरेशनकडून बराच त्रास आहे. एवढा त्रास आहे की ते इथपर्यंत आज मदत काढण्याचं कारण तेच आहे. सामान्य माणसाला न्याय होत आहे की हे त्यांच्या सामान्य कास्तकारावर हात सुद्धा उचलायला कमी करत नाही, इथपर्यंत यांची मदत झालेली आहे.
करायचा तर कास्तकाराला
म्हणून हे लोक चिडून इथपर्यंत येण्याचं कारण तेच आहे.
बदलण्यात.
एक साधं वडवली पारधी शेती करणाऱ्या लोकांना एक साधं रुमणं आणून देत नाही, एक साधं फलर आणून देत नाही, चव आणून देत नाही, दांडी आणून देत नाही, वखर आणून देत नाही. हे काय फॅक्टरीत तयार होणारी वस्तू नाहीच आहे. त्यासाठी यांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो की लहान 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 गोष्टीसाठी तुम्ही त्यांना त्रास देऊ नका आणि विनाकारण त्यांच्या मनांतकरणात चीड आणून देऊन आत्महत्येला प्रवृत्त करू नका, अशी विनंती करण्यासाठी इथपर्यंत आलो. निवेदन त्यांना दिलं आहे. लाखो करोडो रुपयाची संपत्ती चोरून नेतात लोक, लाकडं चोरून नेतात, त्यांना दुर्लक्ष करतात आणि त्यामध्ये यांचा एजंटपणा राहतो
लोकसभेमध्ये.
आणि हे सामान्य माणसाला त्रास थांबवा या विनंतीसाठी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे.
आज गोंडपिपरी तालुक्यात दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाची सुरुवात वन विभाग कार्यालय क्षेत्र धाबा इथून झालेली आहे. हा मोर्चा विशेषतः वन विभागाच्या अत्याचार आणि अन्यायाच्या विरोधात आहे, कारण एकीकडे वन विभाग स्वतःचं कार्य न करता इथल्या रानडुक्कर व इतर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरली आहे आणि दुसरीकडे वन विभागाचे कर्मचारी इथल्या शेतकऱ्यांना मारत आहे. हा अन्याय अत्याचार आजपासून सहन केला जाणार नाही आणि येणाऱ्या काळात वन विभागाला रस्त्यावर आणण्यासाठी आम्ही सर्व पर्यायाचे वापर करू आणि त्याचबरोबर येणारे दुष्परिणाम हे वन विभाग व वनमंत्री साहेबांना भोगावे लागतील. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.